हाय गाईज, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी स्वाती तुमचं माझ्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे पोळा, तर आम्ही करतोय puran polhi. तर मी ना आता कशा प्रकारे मी एकटीच आता पूर्ण स्वयंपाक करते हे मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला कसं वाटेल ते पण मला कमेंट करून सांगा. तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Bye bye.
इथं माझी स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. गॅसवरती मी भात बनवायला ठेवला आहे. एका साईडला डाळ शिजायला टाकली आहे आणि आत्या आल्या तर मग त्या बोलल्या मला गूळ आणून दे म्हणे, मी ना ते बारीक वगैरे करून देते सूट वगैरे. मग ते इथं गूळ वगैरे ते ना बारीक करून देत आहे, सुंट वगैरे ते सर्व.
आणि त्यात तुला तूप वगैरे काही चालतंय.
लेक्चर द्यायचं असेल ना तर माझ्याकडे दोन गोष्टी आहेत.
आणि मामा आले दुकानात बसायला, मग ते आल्यावरती
बारीक नाही कापायचा,
जो या घराला वारस देऊ शकेल ना त्याचा या घरावर कंट्रोल असणार.
तसं मग ते कडकच राहतो ना किती वेळ आहे.
करेक्ट आहे तुझं इथे. आपल्या घरात ज्या कपलला पहिलं बाळ होईल ते कपल मॉमचं फेवरेट बनेल. मॉम कम्प्लिटली त्यांच्या बाजूने जाणार. बाय the way, तुला.
त्या तिकडं गूळ वगैरे बारीक करतात तोपर्यंत मी इकडं पीठ वगैरे मळून घ्यायची सुरुवात केली आहे. तर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी आणि त्याच्यात थोडीशी हळद टाकून आहे ना तिला मिक्स करून घेतलं आणि ते पाणी आहे ना त्या पिठामध्ये टाकून दिलं, थोडं मीठ टाकलं आणि आता त्याला व्यवस्थित असं आहे ना चांगलं असं म्हणजे नरम वगैरे होईपर्यंत ना मळून घेते. आणि इकडं माझ्या आहे ना म्हणजे लक्षातच आलं नाही, ते ना कुकरला आहे ना डाळ लावली तर शिट्ट्या होत होत्या, 2-3 अशा शिट्ट्या झाल्या, पण ते व्यवस्थित शिट्टी वगैरे झाली नाही, असं पाणीच येत होतं त्याच्यामधनं. त्याच्यामुळे मला काही कळलंच नाही डाळ शिजली की नाही. पण म्हटलं खोलून बघावं, तर खोलून बघितलं तर डाळ एकदमच अशी खूप सारी अशी शिजून गेलेली. मग त्याच्यामुळे ना पुरण आहे ना एकदमच असं चिकट आशट वगैरे झालं. आणि कधी असं आम्ही कुकरला डाळ वगैरे लावत नाही, शक्यतो आम्ही पातेल्यामध्येच शिजवतो. फर्स्ट टाईम मी ना अशी कुकरमध्ये लावली, म्हटलं होऊन जाईल पटकन. आणि पातेल्यात शिजवली का मग आपण सारखं चेक करत असतो ना, लगेच समजतं किती शिजली किती नाही. तसं याच्यामध्ये एकदा टाकलं का मग ते शिट्ट्यांवरनं समजतं किती शिजली. तर ते पाणी जातच होतं आणि मला काय अंदाजच आला नाही, खोलून बघितलं तर पूर्ण शिजलेली. मग ते पाणी वगैरे काढून घेतलं त्याच्यामधनं. आणि
आता ही डाळ मी कुकरमध्ये टाकून घेते, त्याच्यामध्ये गूळ टाकून आहे ना ती व्यवस्थित आहे ना शिजवून घेते, म्हणजे ते गूळ आहे ना तो पूर्ण डाळीमध्ये ना मिक्स होऊन जाईल.
आणि जरा आशटच झालेली, बघू शकता तुम्ही कसं अशी खूपच अशी शिजल्या गेलेली डाळ. मग खूपच असं चिकट झालं होतं. पण मग भरपूर वेळ मी ना ते गूळ आणि डाळ अशी ना गॅसवरती ना एक मिक्स होऊ दिली. म्हटलं चला तशी तरी कोरडी होईल जरा थोडीशी अशी, जरासं म्हणजे थोडीशी अशी घट्ट होईल, पण ती काही झालीच नाही, ती तशीच राहिली. आणि त्याच्यात सुंठ विलायची वगैरे ते पण टाकलं आहे. आणि इथे आहे ना आता मी ना सर्व 2-3 आहे ना कांदे ठेचून घेतले आणि सार बनवण्यासाठी त्यांना ना भाजून वगैरे घेते, ते भाजायला ठेवले आहेत. इकडे कांदे ना बारीक कापून घेते कांदा भजी करण्यासाठी. आणि ते कापून झाल्यानंतर सर्व मसाला आहे ना रेडी केला आहे, भाजून वगैरे सर्व घेतलेलं आहे आता. आणि इकडं आत्या पुरण वाटून घेत आहे. तसं तर त्याला वाटायची गरज नव्हती, इतकं सारा चिकट झालेलं, पण तरीही ना वाटून घेतलं आहे. आणि ते वाटून झालं आहे आणि म्हणजे ते तिकडं वाटत आहेत आणि इकडं मी ना भजे वगैरे काढते आणि माझे भजे पण झालेले आहे काढून. आता ते झाल्यानंतर आहे ना बाकी काही नाही, पोळ्याच बाकी राहिलेल्या आहे करायच्या. आणि तिकडं बघू शकता भांडे किती सारे पडलेले आहेत नाही का घासायला. आता एवढे भजे वगैरे काढून झाल्यानंतर मी ना पोळ्या बनवून घेते. म्हणजे पोळ्या बनवून झाल्या का मग सर्व मग काम झालेलं. मग मी पोळ्या बनवायला घेतल्या जरा वेळाने, म्हणजे ती भजे वगैरे सर्व झाले आहेत तिथं. आणि पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. बनवून झाल्यानंतर आहे ना मग तेवढे भांडे वगैरे लगेच नाही घासले, म्हणजे सर्वांचं जेवण वगैरे झालेलं, मी पण करून घेतलं, टाईम पण भरपूर झालेला ना, मग मी पण जेवण करून घेतलं. मग त्याच्यानंतर भांडे घासले आणि खूप असा उशीर झालेला, पण काही असं वाटलं नाही, मस्त एन्जॉय करत चाललं होतं स्वयंपाक. आणि त्याच्यात व्हिडिओ इकडनं तिकडं, तिकडून इकडं. आणि इथं मी आता तुम्हाला भजी खाऊन दाखवते, ते बघा कसे झाले मस्त कडक. <laughs> कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसं चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला आता मी पोळ्या बनवते. तर बघू शकता इथं आहे ना पीठ वगैरे ते किती वेळा मळून ठेवलेलं, तर छान असं नरम झालेलं आहे. आणि पोळ्या मी ना असे छोटे छोटे गोळे ना आधी करून घेते आणि मग छोटे छोटे ना असे जे छोटे ना पोळ्या कसं लाटतो तशा लाटून घ्यायच्या. आणि मग एक पोळी तिच्यावरती पुरण असं ठेवून आहे ना आणि परत तिच्यावरती एक पोळी ठेवून असं व्यवस्थित हे करून म्हणजे थोडंसं दाबून घ्यायची आणि मग त्याच्यानंतर ती लाटायची. आणि पटकन पण होते आणि मला जमते पण आणि फुटत पण नाही, काहीच नाही, एकदम मस्त होते. तर तुम्ही बघू शकता आता इथं मी आता बनवते डाळ कशी वाटली.